नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. यवतमाळमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा वचनपूर्ती सोहळा पार पडला. या सोहळ्याला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची उपस्थिती होती आणि महिला सशक्तीकरण अभियानाअंतर्गत माझी लाडकी बहीण योजनेचा प्रचार आणि प्रसाराच्या कार्यक्रमावेळी काही महिलांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भाषणावेळी घोष गोंधळ घातला. आधी शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण करा अशा घोषणा महिलांनी दिल्या. यावेळी काही वेळ गोंधळाचं वातावरण निर्माण झालं. तर स्टेजवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भाषण सुरू असताना मंडपात एका ठिकाणी महिलांनी गोंधळ घातला. या महिलांना पोलिसांनी शांत करत मंडपाच्या बाहेर नेलं आणि शेतकऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली घोषणाबाजी करण्यात आली. आधी शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण करा अशी मागणी या महिलांनी केल्या. याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर खूप व्हायरल होत आहे. लाडकी बहीण योजनेच्या वचनपूर्ती सोहळ्यात बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की, आधी सरकार काम करत आहे आणि सहा महिने थांब असा प्रकार होता. लोक कंटाळून लाभ सोडून द्यायचे, पण आज महायुती सरकारने लोकांना जे हवं आहे ते दिलं आहे, असं देखील त्यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच नक् कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.